शेतकरी बांधवांनी साथ का सोडली याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आत्मचिंतन करावं आणि मगच आपल्यावर भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे आरोप करावेत असा टोला आमदार राजेश क्षीरसागर यांनी लगावला. तर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी शेट्टी यांची तुलना पाकीट बाबा अशी करून त्यांचे गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा इशारा दिलाय.
Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन आणि विरोध यातून आमदार राजेश क्षीरसागर आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यात कलगीतुरा रंगलाय. रविवारी शेट्टी यांनी क्षीरसागर यांच्यावर शहाऐंशी लाख रुपयांच्या बोगस वैद्यकीय बिलांचा आरोप केला होता. त्याचा आज आमदार क्षीरसागर यांनी समाचार घेतला. शेट्टी यांच्याकडे कोणतंही काम राहिलेलं नाही. साखर कारखानदारांशी युती करून त्यांनी शेतकऱ्यांची घोर फसवणूक केली आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आणि त्यांचे सहकारी साथ सोडून गेले. त्याबाबत शेट्टी यांनी आत्मचिंतन करावं असं सांगून बोगस मेडिकल बिलांच्या आरोपात कसलंही तथ्य नसल्याचा खुलासा केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला पराभूत करण्यासाठी विरोधकांनी हा नरेटिव्ह सेट केला होता असं क्षीरसागर म्हणाले. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनीही शेट्टी यांच्यावर टीका केली आहे. पाकिट बाबा शेट्टी यांनी क्षीरसागर यांच्या विरोधात विचारपूर्वक बोलावं, अन्यथा शेट्टी यांची सर्व भ्रष्ट आणि गैरव्यवहाराची प्रकरणं बाहेर काढू असं आव्हान सुजित चव्हाण यांनी दिलंय.